आमदार पिंपळे यांनी सहपत्नीक प्रयागराज महाकुंभ मेळा इथं केले पवित्र स्नान. मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार हरीश भाऊ पिंपळे यांनी सहपत्नीक त्रिवेणी संगम कुंभमेळ्यामध्ये पवित्र स्नानाकरता रवाना झाले असून त्यांनी 18 फेब्रुवारी रोजी त्रिवेणी संगममध्ये पवित्र स्नान केलंय आणि आमदार पिंपळे यांची पत्नी नूतनताई पिंपळे यांनी त्रिवेणी संगमची पूजा अर्चा करून दर्शन घेतलंय. यावेळी त्यांच्या समवेत अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. आमदार हरीशभाऊ पिंपळे आणि त्यांची पत्नी सौभाग्यवती नूतनताई यांनी त्रिवेणी संगम कुंभमेळ्यामध्ये पवित्र स्नान केलंय. ते येथून काही दिवसांपूर्वीच महाकुंभमेळा इथं रवाना झाले होते. त्यांनी 18 फेब्रुवारी रोजी त्रिवेणी संगममध्ये पवित्र स्नान केलंय. त्यांनी सर्वप्रथम स्नान केल्यानंतर महाकुंभमेळा त्रिवेणी संगमची पूजा केली. तिथं गेल्यानंतर त्यांनी हनुमान बजरंग बलीचं सुद्धा दर्शन घेतलं आणि त्या ठिकाणी कुंभमेळ्याची सर्व माहिती जाणकारांकडून घेतली आहे. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी अकोला जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.